Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
म्हासुर्णेत आण्णाभाऊ_साठे जयंती व लोकमान्य_टिळक पुण्यतिथी साजरी. खटाव तालुक्यातील म्हासुर्णे येथे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ_साठे यांची जयंती व लोकमान्य_टिळक यांची पुण्यतिथी लोकनियुक्त सरपंच सोनाली पवार, उपसरपंच सचिन माने, भैरवनाथ पतसंस्थेचे चेअरमन महादेव माने, ग्रामपंचायत सदस्य तुषार माने, अनंत कुंभार, अनिल जाधव, बहुजन मुक्ती पार्टीचे खटाव तालुका अध्यक्ष विनायक घोलप यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ_साठे व लोकमान्य_टिळक यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी मान्य ग्रामपंचायत सदस्य गुलाब वायदंडे, न्यू अमर गणेश मंडळाचे अध्यक्ष अतुल घोलप, शेखर घोलप, थांदल वायदंडे, विकास तुपे, अविनाश घोलप, पंढरीनाथ तुपे, निवास वायदंडे, विनायक घोलप, दत्ता फाळके, चैतन्य वायदंडे, सुनील घोलप, आदित्य वायदंडे, दीपक तुपे, विशाल तुपे, सनी वायदंडे, सतीश वायदंडे, ईश्वर प्रकाशे, रोहित फाळके, शिवाजी फाळके, करण फाळके, करण कांबळे, रोशन तुपे, ऋतिक घोलप, अक्षय घोलप व मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी तुषार माने.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.